या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
शिवसेना शिंदे गटाकडे देखील इच्छुकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. इच्छुकांमध्ये मोठा उत्साह दिसून येतोय. आपण केलेली विकास कामं मुलाखती दरम्यान सादर करण्यात आली. शिवसेना शिंदे गटाकडे इच्छुकांची मोठी गर्दी दिसून येते. येथील उमेदवारी अर्जांसाठी मोठा प्रतिसाद मिळताना दिसून येतोय. राज्यात महायुती असल्यामुळे सर्वाधिक ओढा शिवसेना शिंदे गटाकडे जाणवतो असं नेतेगणांनी सांगितलं. आजी माजीसह सर्वांनी आपण विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचं सांगितलं.
नमस्कार. आज या ठिकाणी मी प्रभाग क्रमांक 23 मधून इच्छुक उमेदवारी फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे. मी मागील काही वर्षापासून माझ्या प्रभागामध्ये विजय सोशल फाउंडेशन मार्फत काम करत आलो आहे. शिवसैनिक म्हणून काम करत आहे. माझं प्रभाग क्रमांक 23 मध्ये शिवसेनेचे संपर्क कार्यालय आहे. तिथून आपण इतक्या वर्षात काय काम केलो आहे हे बघून माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत मी काम करत आलो आहे. इथून पुढेही करत राहीन. माझा नक्कीच विचार होईल हे आशा बाळगतो.
माझं पूर्ण नाव कौस्तुभ सिद्धेश्वर डोंगरे. प्रभाग क्रमांक 5 मधून मी इच्छुक उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आमचे मार्गदर्शक अमोल बापू शिंदे व नानासाहेब शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाग क्रमांक 5 मध्ये भरपूर अशी कामे साहेबांच्या आणि शिवसेनेच्या माध्यमातून झालेली आहेत. तरी प्रभाग क्रमांक 5 मध्ये आम्ही इच्छुक उमेदवार म्हणून उभारणार आहे.
विनायक शिंदे. मी आज इच्छुक फॉर्म भरण्यासाठी आलेलो आहे शिवसेनेकडनं. तर आज मी प्रभाग क्रमांक 5 मधून इच्छुक फॉर्म भरलेला आहे.
कामं काय काय केली याच्या अगोदर?
ह्याच्या अगोदर आमचे शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांनी भरपूर विकास केलेला आहे. बाळ्यामधून कामं भरपूर केलेले आहेत.
महाराष्ट्र. मी मिलिंद महादेव ठोंबरे, शिक्षकी पेशात आहे. त्याचप्रमाणे कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रानंतर एक सुशिक्षित सुसंस्कार असा उमेदवार म्हणून मी 23 म्हणून उभा आहे, प्रभाग क्रमांक 23 मधून. आतापर्यंत सर्वच क्षेत्रामध्ये विद्यार्थी घडवण्याचं मी काम केलं आहे आणि आता समाज घडवण्यासाठी मी एक नैतिक जबाबदारी म्हणून आपल्यासमोर उभा आहे. तर आदरणीय ज्योतिताई वाघमारे आपल्या पक्षाच्या प्रवक्त्या, त्याचप्रमाणे आदरणीय बापूसाहेब शिंदे, त्याचप्रमाणे सचिन भाऊ, त्याचप्रमाणे आमचे अमरदादा असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढवणार आहोत. त्याबद्दल आम्हाला जनतेचे खूप खूप पाठबळ मिळत आहे. खरंच नक्कीच आणि नक्कीच शिवसेनेवर भगवा, शिवसेनेचा झेंडा भगवा हा महापालिकेवर फडकवू असं आम्ही आवाहन करतो. जय महाराष्ट्र, धन्यवाद.
नमस्कार, मी धीरज रामकृष्ण थोरात. मी सध्या प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी अर्ज शिवसेना पक्षाकडून भरलेला आहे. आदरणीय एकनाथभाई शिंदे तसेच आमचे जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मी आज प्रभाग क्रमांक 5 मधून उमेदवारी अर्ज, इच्छुक अर्ज भरलेला आहे. अमोल बापू शिंदे यांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये बरीचशी कामं झाली आहेत. म्हणजे जे मल्हारनगरचा रस्ता असू द्या, तसंच शिवसृष्टी असू द्या, त्याचबरोबर शिव मंदिर असू द्या आणि जे अंबिका नगरमधील आता भव्य दिव्य असं शिव सभागृह असं बनणार आहे. या सर्व कामांचा आधार घेऊन आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहे आणि निश्चितच आपण लढवल्यानंतर, निवडून आल्यानंतर प्रभागाचा 100% विकास आम्ही करू.
नवाब पठाण, प्रभाग क्रमांक 2 मधून आज महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक आज अर्ज भरलेला आहे आणि मी गेल्या मागील 10 वर्षापासून प्रभागात सामाजिक काम करत आहे. नळ असू दे, लाईट कनेक्शन असू दे आणि घंटागाडीचे प्रश्न असू दे, सर्व सामाजिक उपक्रम बी घेत आहे. चिराग अली सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून आजपर्यंत मी जे काम केलेलं आहे त्या कामाच्या माध्यमातून लोकांना आम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. ते लोक म्हणतात तू महापालिकेत दिसायला पाहिजे, चांगले पोरं तुम्ही आज युवक महापालिकेत गेल्या पाहिजे. त्यासाठी मी प्रभागाच्या हेतून व प्रभागाचा आपल्या कसा विकास होईल त्या पद्धतीने आम्ही आज अर्ज भरलेला आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक संदर्भात महापालिका आयुक्तांनी आज सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांची, इच्छुक उमेदवारांची बैठक बोलली होती. आज त्यांनी या बैठकीमध्ये जे काही मतदान केंद्र आहेत त्या संदर्भात ज्या काही तुम्हाला अडचणी आहेत, कारण मागं जे केंद्र होते त्याची संख्या किती बूथवर असणार आहे, 800 ते 900 मध्ये एका बूथची केंद्राची संख्या असणार आहे, ही माहिती दिली आणि त्या केंद्राची परिस्थिती काय हे तुम्ही उमेदवारांसुद्धा बघितलं पाहिजे, सर्व पक्षांनी बघितलं पाहिजे असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आणि आज जे जे मुद्द्यावर चर्चा झालेली आहे, आयुक्तांनी शब्द दिला आहे की त्या सगळ्या मुद्द्या ट्रान्सपरन्स पद्धतीनं तुम्हाला बदल केलेल्या दिसतील. कारण काही आता नगरपालिकेचे जे इलेक्शन झाले त्याच्यामध्ये काही निवडणूक अधिकारी वेगळा निर्णय लावतात आणि काही निवडणूक अधिकारी वेगळ्या नगरपालिकेत वेगळा निर्णय लावतात. म्हणजे एकाच कामाला जर दोन ठिकाणी वेगवेगळा निर्णय होत असेल तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ही गोष्ट आयुक्तांच्या लक्षात आणल्यानंतर ज्या ज्या लोकांकडे निवडणूक प्रक्रिया आहे त्या लोकांची आणि सर्व पक्षाच्या प्रमुख लोकांची पण एक बैठक घेतली पाहिजे. हे यावेळेचं इलेक्शन हे ट्रान्सपरंट पद्धतीनं झालं पाहिजे. सर्वांना या निवडणुकीमध्ये भाग घेताना कोणतीही प्रशासनाकडनं अडचण आली नाही पाहिजे, जेणेकरून जास्तीत जास्त लोक या इलेक्शनमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले पाहिजेत आणि जास्तीत जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. निवडणूक कुणातल्याही दडपणशाहीमध्ये आणि कुठल्याही दहशतीत झाली नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींवर आज चर्चा झाली. आयुक्तांनी या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करण्याचा आणि सूचनेचं पालन करण्याचा शब्द दिलेला आहे.